नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. शाळांमधील शिपाई पद कंत्राटी करण्याचा निर्णय रद्द करा, वेतन श्रेणीतच शिपाई पदे भरा. रावसाहेब पाटील, कोषाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ यांची मागणी. राज्यातील शाळांमध्ये शिपाईपदी कंत्राटी करण्याचा निर्णय अन्यायकारक असून शासनाने हा त्वरित निर्णय रद्द करावा आणि मराठी शाळा वाचवाव्यात अशी राज्यातील खाजगी शिक्षण संस्था चालकांची एकमुखी मागणी आहे. महामंडळाच्या मुंबई अधिवेशनात या आशयाचा ठराव पारित करून राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांना निवेदन दिलं आहे. अशी माहिती महामंडळाचे राज्य कोषाध्यक्ष आणि सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी, अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी आकृतीबंध लागू करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचा निर्णय हा पूर्णतः अन्यायकारक असून शासनानेच नेमलेल्या आकृतीबंध समितीनं सुचवलेल्या सूचनांच्या पूर्णपणे विरोधात हा शासन निर्णय आहे. त्यामुळे शासनाच्या या निर्णयाचा संस्थाचालकांसह महाराष्ट्रातील सर्वच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जाहीर निषेध करत आहेत. राज्य शिक्षकेतर महामंडळाच्या वतीनं शासनाच्या परिपत्रकाची होळी करत याचा निषेधही करण्यात आला. शाळांमध्ये शिपाई पद कंत्राटी करण्याचा निर्णय रद्द करा, अन्यथा शिक्षण व्यवस्था कोलमडेल. वेतनेतर अनुदान अत्यंत तोकडं आहे, त्यामधून शिपाई मानधन देणं शाळांना शक्यच नाही. शिपाई पदं वेतन श्रेणीतच भरावीत. कंत्राटी पद्धतीनं भरलेल्या शिपाईंनी गैरवर्तन केलं तर त्याच्यावर कारवाई कशी करणार, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. शालेय व्यवस्थापनात शिक्षकेतर कर्मचारी आणि विशेष करून शिपाई हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार नाही याची दक्षता शासनानं घेणं आवश्यक आहे. शासनानं हा निर्णय घेण्यापूर्वी याबाबत मंत्री महोदयांनी शिक्षण संस्था महामंडळ व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संघटनेबरोबर चर्चा करणं अपेक्षित होतं. किमान पक्षी राज्यातील शिक्षक आमदारांबरोबर देखील विचारविनिमय करणं व त्यानंतर निर्णय घेणं अपेक्षित होतं. तसेच अशा प्रकारे शासन निर्णय घेताना तो विधिमंडळामध्ये देखील सर्व लोकप्रतिनिधींशी चर्चा करून मग निर्णय घेणं अपेक्षित होतं. परंतु कदाचित शासनाला तशी आवश्यकता वाटत नसावी, म्हणूनच अतिशय छुप्या पद्धतीनं शासनाने हा निर्णय जाहीर केला. शासनाच्या या अन्यायी धोरणाचा महामंडळ जाहीर निषेध करत आहे. महामंडळाच्या वतीनं राज्यातील कोणत्याही चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, अशी ग्वाही यावेळी रावसाहेब पाटील यांनी दिली. 2005 पासून वेळोवेळी शासनाने अध्यादेश काढून आकृतीबंधाच्या नावाखाली चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची भरती बंद ठेवलेली आहे. शाळा चालवणं मुश्किल झालंय. आजपर्यंत अनेक वेळा आंदोलन, मोर्चे, शासनाबरोबर चर्चा इत्यादी लोकशाही मार्गाने शिक्षण संस्था महामंडळ व शिक्षकेतर महामंडळानं या प्रश्नांबाबत सातत्याने विरोध करून कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आवाज उठवलाय. आज महाराष्ट्रातील बहुतांशी शाळांमधील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदं गेल्या अनेक वर्षांपासून रिक्त आहेत. आज ना उद्या याबाबत सकारात्मक शासन निर्णय घेईल व आपली नियमित वेतन श्रेणीवर नियुक्ती होईल या आशेवर गेल्या 10-15 वर्षापासून शाळेमध्ये चतुर्थ श्रेणी सेवक, शिपाई पदावर काम करत असलेल्यांच्या पदरी शासनानं केवळ आणि केवळ निराशाच घातलेली आहे. अशा सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावानं सेवेत कायम करणं न्यायाचं होणार आहे.
केवळ विद्यार्थी सुरक्षितता तसेच शालेय स्वच्छता हीच कामं चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची नसून अनेक ठिकाणी अनेक शाळांमध्ये अतिशय विश्वासानं आमचे चतुर्थ श्रेणी कर्मचारी, शिपाई प्रशासकीय जबाबदारीची कामं अतिशय विश्वासानं पार पाडत असतात. तुटपुंज्या वेतनेतर अनुदानातून शिपाई भत्ता देऊन कंत्राटी पद्धतीनं भरती करण्याचा शासनाचा हा डाव शाळा प्रशासन व बहुजन समाज शिक्षण उद्ध्वस्त करणार आहे. अशा कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या देखरेखीखाली आपली मुलं सुरक्षित राहतील की नाही याचा देखील समाजानं विचार करणं आवश्यक आहे. एकीकडे बेरोजगारी वाढत असताना अशा प्रकारे शासन निर्णय घेणं हे निश्चित योग्य नाही. या निर्णयामुळे 52,000 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची घरं उद्ध्वस्त होतील. त्यामुळे शासनानं हा निर्णय त्वरित मागं घ्यावा अशी मागणी रावसाहेब पाटील यांनी केली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.